मैत्रिणींनो, मी तुम्हाला बॉईल केलेल्या बटाट्याची भाजी दाखवणार आहे आज. त्यासाठी 2 बटाटे घेतलेत मोठे, एक मोठा कांदा घेतला आहे, पुन्हा लाल तिखट घेतलं आहे, आपलं घरचा काळा मसाला आहे, लसूण अद्रकची पेस्ट, पुन्हा टर्मरिक पावडर आणि कोथिंबीर, तेल आणि मीठ. तर सगळ्यात पहिल्यांदा मैत्रिणींनो आपल्याला गॅस पेटवायचा आहे आणि तेल घालायचे मैत्रिणींनो अंदाजाने. तेल तापू द्यायचे चांगलं, त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी घालायची. तडली मैत्रिणींनो, आता आपल्याला लसूण अद्रकची पेस्ट घालायची. चांगली फ्राय करून घ्यायची. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे बारीक कट करून घेतलेला. कांदा मी मोठा घेतला होता बरं का, तुम्ही 2 छोटे घेऊ शकता. चांगलं फ्राय करून घ्यायचं हे. तोपर्यंत मैत्रिणींनो ह्याच्या फोडी करून घेते मी बटाट्याच्या. फोडी मैत्रिणींनो बारीक ठेवल्या, आता तुम्हाला मोठ्या ठेवायच्या असल्या तर तुम्ही ते ठेवू शकता. हो हो, हा कांदा चांगला फ्राय झालाय मैत्रिणींनो आपला. त्यात घालायचे बटाटे, लाल मिरची पावडर, मसाला, हळद आणि वरून घालायचे आपल्याला मीठ. कोथिंबीर मैत्रिणींनो तेलातच घालायची होती, माझ्या लक्षात नाही. चांगलं हलवून घ्यायचं हे. मैत्रिणींनो ह्या भाजीला आपल्याला ना हे टाकायचं नाही, गॅस कमी करायचा आणि पाणी घालायचं वरून. मीठ घातलंय आपण, हेट घालायचं नाही, काळा हे शेंगदाण्याचं कूट घालायचं नाही. आता एक उकळी आणायची मैत्रिणींनो छानपैकी.
गॅस फुल करायचा, एक उकळी आणायची आणि गॅस कमी करायचा. 10 ते 15 मिनिट शिजवून घ्यायची. अशी एक उकळी आणायची मैत्रिणींनो चांगली, आणि गॅस बारीक करायचा आहे आपल्याला आणि 10 ते 15 मिनिट शिजवून घ्यायची कमी गॅसवर. काय मस्त सेंट येईल आहे भाजीचा, सगळ्या ह्याच्यात घमघमाट सुटलाय. बघा मैत्रिणींनो, आपली भाजी तयार आहे. तुम्हाला सर्व करून दाखवते. ओके मध्ये झाली भाजी आज. चला तर मैत्रिणींनो, आपली भाजी तयार आहे. काळ्या मसाल्यातली उकडलेल्या बटाट्याची भाजी कांदा घालून नक्की करून बघा. आणि तिथं सबस्क्राईबचं बटन आहे ते प्रेस करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबचं बटन प्रेस करा.